नमस्कार मी पंजाब दत्त आणि नेमकं शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू हदी काढायला सुरुवात केली काही जणांचे टरबूज चालू आहेत काही शेतकऱ्याच्या अंगोरचे तर खास करून अंगोरवाल्यासाठी आनंदाची बातमी कारण की आता ऊन वाढत जाणार आहे पाऊस काय येणार नाही म्हणून ना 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 त्यांचा अंगूरचा भाव देखील वाढणार म्हणून त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी पाच मार्च नंतर तीव्र उन्हाची म्हणजे झाड सोसव लाभणार आहे कारण की राज्यात म्हणजे ऊन तापत जाणार आहे म्हणजे अडोतीस चाळीस पर्यंत राज्यातला पारा म्हणजे मार्च मध्ये वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लागत आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचा आता सध्या गहू काढणे चालू आहे हरभरा काढणे चालू आहे आणि कांदा देखील काढून चालू आहे तर त्या सर्व शेतकऱ्या आनंदाची बातमी पाऊस काय येणार नाही त्याच्या मला काही चिंता करायची गरज नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लागता म्हणजे राज्यात दहा दिवस माझी कसलत म्हणजे पावसाची शक्यता नाही काहीच नाही म्हणून फक्त राज्यात मात्र मला शेतकऱ्यांचे फोन आले म्हणजे टरबूज खरबूज यांच्याकडे त्यांचे असे फोन आले की आमच्या टरबूजाच्या प्लॉटवर आणि खरबोजाच्या प्लॉटवर आणि कांद्याच्या मधमाशी येत नाही तर त्यांना मी सांगितलं की जोपर्यंत रात्रीची थंडी कमी होत नाही तोपर्यंत मधमाशी येणार नाही आणि तुम्हाला एक सांगतं की त्यांच्यासाठी परत आनंदाची बातमी काय होणार आहे पाच तारखेच्या नंतर रात्रीची थंडी कमी होणार आहे मग पाच ते म्हणजे दहा मार्च पासून परत मधमाशी वाळायला सुरुवात होईल आणि त्याच्या तुमचं पुरवण होऊ शकतं आणि तुम्हाला उतर येईल पण राज्यात मात्र सध्या मात्र दहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कसल्या पावसाची शक्यता ना नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा